नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची जी चळवळ आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण हातीत गावात म्हणजे तालुका सांगोला, मुक्काम पोस्ट हातीत ह्या गावात माननीय प्रताप चौगुले सर यांच्या बागेत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
त्याबरोबर हे त्यांचे सगळे बागायतदार आहेत आणि त्यांचाच आपण आता सुपर सोनाका प्लॉट बघितला. तुफान माल आहे. त्याच्या अलीकडे कुठला?
Thompson, Manik Chavan.
Thompson, Manik Chaman आणि थॉम्सन.
Thompson Manik.
Thompson.
माणिक चमन आणि थॉम्सन दोन्ही प्लॉट बघितले, ते आता बघताय तुम्ही, त्याच्यात सुद्धा तुफान माल आहे. आणि ही जी व्हरायटी आहे आत्ता, ही जी व्हरायटी बघतोय आपण, ती व्हरायटी कुठली आहे?
ARI 15.
ARI 15 NRC variety नवीन तयार केल्या, कलर व्हरायटी आहे आणि सीडेड आहे, म्हणजे त्यात बियाणा बी असतो आणि खास बेदाण्यासाठी तयार केलेली व्हरायटी आहे. खूप सुंदर आहे. काड्यागणित माल आपण बघतोय आणि बेदाण्यासाठी आपल्याला डोळ्यागणित माल बघतोय, बेदाण्यासाठी अत्यंत चांगले आहे. मी प्रताप सरांनाच विचारतो की मॅजिक स्प्रे मारणं किंवा आपलं मेजर स्प्रे मारणं, मास्टर स्प्रे मारणं ह्याच्याबद्दल तुमचं मत काय, आणि सगळ्यांनी सांगितलं तरी चालेल, बोला.
चांगलं आहे. काय मॅजिक स्प्रे मारलेलं म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा आहे त्यात.
कसं फायद्याचं आहे, काय होतंय त्यानं?
कमीत कमी खर्चात आहे, जास्त पैशाची म्हणजे जास्त बचत होते.
बर.
बाकीचे मुलकाची आता औषधं आले ती मागणी आहे, कमी खर्चात होते, रिझल्ट पण छान आहेत ना.
आणि गेल्या वर्षी उन्हाळा छाटणीला आपण मॅजिक स्प्रे मारले का?
होय, मारली की.
किती मारले?
4-4 5-5 स्प्रे मारले आम्ही.
4-4 5-5 स्प्रे झाले. सगळ्याचे झाले का?
हो, सगळ्याचे.
सगळ्यांनी मॅजिक स्प्रे मारले.
सगळ्यांनी आमचं
सगळ्यांच्या बागेला माल
आता सुरुवातीला आणि सर आम्ही आता सध्या म्हणजे पीक
सुरुवातीपासूनच चालू होतं, आम्ही बंदच केलं नाही ते.
पाणी यंदा चांगली टिकले.
छाटणीला सुद्धा माझे 6 स्प्रे झाले मॅजिक स्प्रे.
आता मला छाटणीला 6 स्प्रे झाले.
हो हो, आज 23वा दिवस आहे.
किती वा दिवस आहे? 23व्या दिवसात 6 स्प्रे मॅजिक स्प्रे मारले, म्हणजे एक दिवसात मॅजिकच मारताय म्हणा.
दुसरं सर एक नंबर ते
अहो, पण अजून स्पॉट सुद्धा
स्वस्त आहेत, मस्त आहे.
मग जे पाठीमाग खरड छाटणीच्या वेळी मोरचूद मारला की बागेला माल येत नाही अशी जी एक हवा
नाही नाही,
चुकीचं
उठली होती,
चुकीचं आहे
आहे, चुकीचं आहे,
त्याबद्दल तुमचं मत काय?
गैरसमज.
चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे, चुकीचं आहे. त्या बाबतीत आम्ही अगदी
पालं बी यंदा चांगले टिकून राहिले.
कुठल्याही गोष्टीचा अतिरेक असता कामा नये, ही गोष्ट खरी आहे, पण कमीत कमी प्रमाणात मोरचुदाचे स्प्रे जायलाच पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. अजून एक अभिमान वाटावे अशी एक गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी मॅजिक स्प्रे मारले, ज्यांनी ज्यांनी बोर्डोचे स्प्रे घेतले, तुम्ही बोर्डोचे किती स्प्रे घेतले?
नाही, 6-7 स्प्रे झाले.
6-7 बोर्डोचे स्प्रे झाले. माल तुफान आहे,
जास्तच पण कमी नाही,
होय.
जास्तच पण कमी नाही.
कमी नाही, कमी नाही, नाही
नाही
शेवटच्या एक 15
अजिबात कमी नाही.
साहेब, पण आता कसं झालं, काही दिवस आम्ही अगोदर पण बघत होतो, परंतु तो आपलं मॅजिक स्प्रे आम्ही घेतल्यामुळे पानं शेवटपर्यंत टिकली आणि शेवटपर्यंत टिकल्यामुळे पुन्हा पानं काढायला सुद्धा रोजगार जास्त गेली.
वातावरण यावर्षी पावसाचंच होतं ना,
जास्त गेली.
बरोबर आहे.
हा,
म्हणजे इथे मारला असता ते खर्च कमी झाला असता
हा, ते तीच की
नाही, सुरुवात पावसामुळे आम्ही बियाणं मारलं,
असं.
पावसामुळे बी हेती पुढे मारलं नाही, मारलंय,
नंतरच्या बागेला सगळे इत्रेल आहे. सुरुवाती फक्त 2 एकर इत्रेल आहे, खाली प्लॉटला पण इत्रेल आहे, हा प्लॉट पण
कारण पालं काढून काढून पण वैताग आला,
नाही, पण सगळ्यात चांगला
इत्रेल आहे.
बर,
रिझल्ट मॅजिक स्प्रेचा सगळ्यात टॉपचा रिझल्ट आहे.
इत्रेलचा रिझल्ट छान आलाय मला यात.
टॉप आहे. मेजर स्प्रे मारला, यश
कमी खर्चातला स्प्रे.
होय मारला घे, होय मारला घे.
अल्फा आणि ते मारले, डावणीसाठी चांगला फरक.
हा होय, आता बघितलीच की आपण तिथं
जळायच जळला जागा.
हा हा,
जळलेला आहे.
ते तर बघितलंच मग.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, लोक येतील तुम्हाला विचारतील. ही जी तुम्ही नवीन व्हरायटी आणल्या त्याच्याबद्दल 2 मिनिटं माहिती सांगा.
नमस्कार, मी प्रतापराव चौगुले, राहणार हातीत, तालुका सांगोला.
Mobile number.
Mobile number 9503370027. ही जी व्हरायटी आणली आहे ही आम्ही NRCतून आणलेली आहे. हे जे म्हणजे करण्यामागचा हेतू की ब्लॅक व्हरायटीला डिमांड बेदाण्यासाठी वाढलेला आहे.
हे दाखव सगळं.
जवळ ना जरा.
त्यामुळं माझ्या डोक्यात आलं की बाबा ब्लॅक व्हरायटी का अजून बेदाण्यासाठी आणावी, करावे. ह्यासाठी करत असताना आमचे मित्र महादेव पाटील यांनी मला ते सुचवले की बाबा ही व्हरायटी आपण भरूया. त्यांनी ते खाऊन बघितला बेदाना, तर ते आम्हाला चव तिची हे जरा बरं वाटल्या, गोडी चव त्याचा असणारं ते जे हे ते जरा बरं वाटल्यामुळं आम्ही ती जी व्हरायटी भरायचा निर्णय घेतला
गोडी जरा बरी वाटली.
नाही, महिलांनाच बोलव.
आणि त्याचा आता रिझल्ट फार छान आहे.
काकी इकडे या, इकडे या.
त्याची पानागरीच ह्या व्हरायटीला गड आहेत.
वहिनी हे इकडून
तर आता इथून पुढं त्याचा अनुभव कसं कसं ते काय काय ते आम्ही शेअर करत राहीन. आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे.
छान.
नमस्कार.
आपण आता इथं बाग बघतोय, ह्याच्या कांड्यागणित माल आहे.
हो, या इकडं. वहिनी या म्हणतो ती व्हिडिओ मध्ये.
या इकडे वहिनी.
या ताई, या या इकडे बोला तुम्ही.
मॅजिक स्प्रे आहे ना, कमी खर्चातला. म्हणजे आता प्रत्येक औषध आहे 1500, 1600, 1700, 1800 माल. आपला मॅजिक स्प्रे किती खर्च, कमी खर्चात होतो ना.
400-450 रुपये होते.
या इकडं.
400 रुपये.
या शेती 100%
तुम्ही
ते तुम्हाला एकदा डेंटाच प्रॉब्लेम म्हणून डेंटाच मारलं होतं ना त्याचं 2
दोघं
हां हां
वर्षापूर्वी. मग आता ह्यांना कसं सांगायचं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, कोणाला सांगितलं नाही. मग प्रमाण झालं 50 नाही ते, मग काय नाही आलं.
12 ते 15 ग्रॅमचं प्रमाण होतं, ते चुकून पडलं 50 ग्रॅम, 100 लिटरला 50 ग्रॅम.
होय, 50.
काय झालं नाही फायदा त्यात एवढंच की मिलीबग आलाच नाही.
तुम्ही स्वतः शेती करता का?
हो, दोघं बी असते ती.
बर बर बर. तुम्ही आलाय म्हणून म्हणलं.
जास्त करून ही 100% करते ना, शेती आहे ती.
नाही,
फार आवड बी आहे.
आवड आवड आहे.
छान.
मला त्या कुजव्यासाठी मधीच ते होते ना, तिथं जरा विचारायचं.
विचारा की.
मग तुमचं काय मत सांगताय द्राक्ष बागेच्या बाबतीत? Vijay Kumbhar संग काम करताना, यश फर्टिलायझर बरोबर काम करताना कसं वाटतंय?
अनुभव काय सांगायचं तुमचा काय बाबा.
सांगा की. सांगा बिंदास सांगा, काय अडचण नाही.
सांगा काय त्याला चांगला आहे, काय काय त्याला काय.
मॅजिक स्प्रे घेतलं होतं पावसाळ्यात काडी तयार करताना.
तिकडे बघा.
तिकडं बघून, तिकडं बघून सांगा. हा,
मॅजिक स्प्रे काडी तयार करताना उन्हाळ्यात त्याचा वापर केला होता.
त्याच्यापासून काय फायदा, चांगला तोटा काय जास्त सांगा की सगळं चांगला आहे ही असं तसं म्हणून तुम्हाला जे अनुभव आला ते सांगा.
किती वेळा मॅजिक स्प्रे मारला? बरं बोला माझ्या संग. किती वेळा मॅजिक स्प्रे मारला उन्हाळा छटणीला?
बरं, मला वाटतं बरेच मॅजिक स्प्रे मारलो, दुसरं मारलं नव्हतं.
15-20 वेळा मारलं, दुसरं काय मारलंच नाही. पानं शेवटपर्यंत टिकली,
नाही टिकली परत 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 ते तेवढ्यावरच हे झालं
पुन्हा पावसामुळं
खूप
ना. हा,
पावसामुळं पावसामुळं
पावसामुळे गेली.
यावर्षी पावसामुळे
आता बागाला माल
माल आहे की म्हणजे कमी आहे, 25, 30, 40.
25, 30, 40 bunch आहे ती. माणसाची 2, 4, 5 घड नाही ते आता.
हे माहिती आहे पैसे
पण बेदा नाही म्हणल्यावर.
हा, असू द्या असू द्या, तेवढाच माल पाहिजे बेदाण्याला सुद्धा.
नाही, असू द्या.
खूप सुंदर. तुम्ही मिस्टर आहे का त्यांचे?
हा.
आणि तुम्ही काय करता?
शेती.
शेती शेती
कितीच करता? किती बाग आहे?
बाग आहे, 4 एकर आहे, पळशील एक एकर.
बर, किती युरोप करताय? छान, चांगली गोष्ट आहे. चालेल, बघा तर बाकी तुफान प्लॉट आहे, छान आहे.
चाला की
तुम्हाला काय सांगायचं?
आपण प्रोडक्ट जे वापरतो समजा आम्ही समाधानकारक आहे.
शेअर करा पुढे.
तिथं सांगाय पुढे. मी यश लॅबचंच मी कन्सल्टिंग म्हणजे वापरतो, त्यांचं ॲप वापरतो आणि ॲपप्रमाणेच मी पूर्णपणे शेड्यूल फॉलो करतो. मला सध्या रिपोर्ट चांगला आहे. माझा सध्या 28वा दिवस आहे बागाचा. अगदी माल एकदम चांगला आहे, कड्याची साईज वगैरे अगदी चांगल्या पद्धतीने झाली आहे.
ॲपवाल्याला खर्चाचा काय बचत झाली का?
आणि खर्चात भयंकर बचत आहे.
भयंकर बरोबर.
1,500त 1.5 आणि 2-3 एकराचा प्लॉट कन्सल्टिंग करतात ते, हे असं एकदम कमी कमी खर्चात. आणि ते 1,500 गेलेले काय वाईट वाटत नाही, कारण इकडं अजून हजारो रुपये वाचतात कन्सल्टिंगमध्ये, हे औषधामध्ये. एवढे अगदी मॅजिक स्प्रे माझी आता 5 ते 6, 6-7 मॅजिक स्प्रे झालेत माझे. मी दैवारासुद्धा मॅजिक स्प्रेच घेतलेत,
बरोबर.
त्यामुळं भयंकर म्हणजे फायदा झालेला. माझ्या कुठं थ्रिप्स दिसणार नाही, दावणी दिसणार नाही, भुरी दिसणार नाही, कॅनॉपी फुल आहे, घड भरपूर ठेवलीत. मनुक्यासाठी प्लॉट सोडण्यामुळे भरपूर ठेवलेत, पण कुठल्याही घडाचं कुठल्याही का म्हणजे शेंडा आज काय थांबलेला नाही, पूर्णपणे शेंडा आत भरपूर चालू आहे. त्यामुळे मला रिपोर्ट त्याचा भरपूर चांगला आहे.
बोला बोल की, तुझं काय मत आहे सांग.
वाय पॉवर वापरले आपण.
हा,
वाय पॉवरचा एकदम चांगला रिझल्ट भेटला आपल्याला.
चांगला म्हणजे काय भेटला?
काय कुठलं ते झाडाला लेंथ मिळाली, झाडाला लांबी चांगली मिळाली, घड चांगली हिरवी झाली.
म्हणजे गडाची साईज बडा, लांबी, ग्रोथ चांगली झाल्या.
बर, छान. प्लॅनोफिक्सचा वापर केला तुम्ही यंदा?
तुमचं कॉम्बी कॅल्शियम पण
हो केलाय,
केला?
वापरले आपण, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे.
हो केला. मी 14व्या दिवशी प्लानोफिक्सचा वापर केलेला आहे.
छान.
तर अतिशय महागडे टॉनिक वापरण्यापेक्षा ही कमी खर्चातली शेती.
कमी खर्चात जास्त उत्पादन.
उद्या मार्केट काय आपल्या हातात आहे का? पण आपण कमीत कमी खर्चात शेती आणणं, बरोबर आहे.
बरोबर आहे. हे मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे.
हा, आपण कमीत कमी कशी शेती खर्चात कमीत जास्त उत्पन्न काढायचं, मार्केट काय आपल्या हातात नाही उद्या, बरोबर आहे साहेब.
बरोबर.
पण आपला खर्च जर कमी झाला ना, आपल्याला दुःख समजा द्राक्ष आपली कमी खर्चाने गेली तर आपलं बजेट बी त्या मापन असते. त्यामुळे कमी खर्चातली शेती करायची साहेबांचा संपर्क साधा. एक नंबर मॅजिक स्प्रे चांगला आहे, त्यांचे प्रोडक्ट बी चांगले आहेत, कमी खर्चातले आहे ते.
बघा तर बंधूंनो, इथं आपण माणसं गोळा केलेलं नाही आहेत, कुठं चहा पाणी ठेवलेलं नाही, कुठं नाश्ता ठेवलेला नाही, अजून माणसं बरीच आहेत प्लॉटमध्ये आपण आहे.
सर थोडक्यात एक मिनिट सर,
सांगायचा मुद्दा एकच की खर्च बागेत इतकाच करा की बागेचं उत्पादन दुर्दैवानं आपल्या आलं नाही तर आपल्या परिस्थितीवर परिणाम होता कामा नये, इतकाच बागेत खर्च करावा. हे जे आता तिने सांगितलं ते अत्यंत मुद्दा अत्यंत रास्त आहे, अगदी खरोखरचा मुद्दा आहे हा. काय म्हणला?
बारीक म्हणजे जे बाळीवर घड जाणे होते, अगदी बारीकच्या बाजरी एवढे घड होते, शेड्यूल प्रमाणे गेल्यामुळं ते सुद्धा माझे घड पूर्णपणे वाचले. एकही घड माझा असा म्हणजे बाळ्यावर गेला नाही की असा म्हणजे फेल गेला नाही.
छान.
12व्या दिवशी माझे पांढरे घड ते हिरवे झाले माझे घड. असं म्हणजे एकही माझा घड म्हणजे वायपट असा गेलेला नाही.
छान. तुमच्या सगळ्याचा आभार अशासाठी मानतो की तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही साहेब, कसं आहे माहिती आहे का, तुमच्यावर विश्वास त्याचा एक एवढ्या शेतकऱ्यांचा एकाचाही प्लॉट फेल नाही.
छान, हे महत्वाचं आहे.
उन्हाळी भरड छाटणी झाली.
महत्वाचं आहे सर, एकाचाही प्लॉट फेल नाही आता, कारण काय सगळ्यांचा संपर्क आहे
सगळ्यांचे प्लॉट समाधानकारक आहे.
आणि काही नवीन मधला आम्ही नाही हो, 10-15.
नाही, जुना आहे, महत्वाचा अनुभव आहे. आपण जेवढे जेवढे महागडे औषध वापरू तेवढा तेवढा आपला लॉस आहे, हे लक्षात घ्या. असं आहे. अत्यंत आता महाराष्ट्रातली आपण बागायतदारांची स्थिती बघतोय की माल किती आलेत, कसे आलेत आणि किती राहत आहेत. मग नुसत्या मॅजिक स्प्रेवर किंवा मास्टर स्प्रे, मेजर स्प्रे एवढं जर बाग आपली चांगली येत असेल तर कशासाठी बाकीचे कापड हुडकायचं काय काम आहे का?
काय काय करू, मला तर अनुभव भयंकर मोठा आहे.
आपल्याला भरपूर, कारण का मी 3 वर्ष झालं सलग तुमचं मॅजिक स्प्रे करतोय, अजून आपल्याला एक अजून धावण्यास स्पर्श सुद्धा नाही बागेत.
बरं, ही 1-2 दिवसाचा धंदा नाही. ह्यांनी सांगितलं आता 10 ते 12 वर्ष झाली हे संपर्कात आहेत, 3 वर्ष झालं तुम्ही काम करताय,
होय होय,
हो.
म्हणजे हे तर काय 10-15 वर्ष झाले आम्ही संबंधित आहेच.
पहिल्यापासून आम्ही दोघं आहेच होच कायमच तुमच्या बरोबर.
हा, म्हणजे असं काय नवीन आलोय ना अशातला भाग नाही आहे. आपलं जे अजेंडा आहे, यश फर्टिलायझर बरोबर काम केलं, यश ॲग्रो काम केलं तर 3 वर्षात तो माणूस कर्जमुक्त झाला पाहिजे. ही जे आपला अजेंडा आहे तो खरा आहे का खोटा आहे?
बरोबर आहे.
100% खरं.
एका सुरात सगळे मत आहेत, 100% खरा आहे, हे लक्षात घ्या.
भयंकर बचत, पैशाची बचत झाली.
त्यामुळे माझी विनंती आहे की कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.